रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संकल्पनेतला आहे, तर स्वतःची आडनावं लावून पक्ष का चालवत आहे असा घणाघात नामदार रामदास आठवले, प्राध्यापक जोगेंद्र कवाळे यांची नावे न घेता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकरचे राष्ट्रीय महासचिव डॉक्टर मोहनलाल पाटील यांनी केला. कोल्हापूर शाहू स्मारक भवन येथे संविधान सन्मान परिषदेचे उद्घाटन प्रसंगी डॉक्टर पाटील बोलत होते. अध्यक्षस्थानी पक्षाच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा रुपाताई वायदंडे होत्या. यावेळी नूतन जिल्हाध्यक्ष सागर लाले, शहराध्यक्ष बादल हेगडे यांचा सत्कार करण्यात आला.
सगळ्या समाजाला चांगलं महत्त्व देण्याची भूमिका. आज तुम्ही बघितलं तर नोकऱ्यामध्ये हळूहळू एक एक पदं बंद करायचं चाललेलं आहे. म्हणजे चतुर्थ श्रेणी कर्मचारी, मग तो ड्रायव्हर असेल, शिपाई असेल, स्वीपर असेल, बंगी असेल, ही पदं सगळी नामशेष करायची. ती झाली की त्याच्यावरची पदं बंद पाडायची. आमच्या शिक्षकांच्या मध्ये दोन हजार बारापासून शिक्षक भरती बंद पाडली. म्हणजे ह्या ज्या बाबी आहेत, बहुजन समाजातल्या मुलांचं शिक्षण बंद झालं पाहिजे, ही मुलं बेरो-, बेरोजगारच राहिली पाहिजेत, ही खऱ्या अर्थानं भूमिका जर बघितली तर ही शासनाची आहे आणि याला तुम्ही आम्ही कुठेतरी विरोध करणं गरजेचं आहे. आणि विरोध करण्यासाठीच मला वाटतंय अशा परिषदांची आवश्यकता आहे आणि या परिषदाकरता तुम्ही आम्ही वेळ देणं फार गरजेचं आहे. आणि मला वाटतंय रुपाताईंना खरोखर धन्यवाद देतो. म्हणजे प्रत्येक वेळी तसं बघितलं म्हणजे विधानसभा लागली, विधानसभा लागल्यानंतर सुद्धा शाहू महाराजांच्या घरातल्या व्यक्तीला उमेदवारी मिळते म्हणल्यानंतर सुद्धा ताईंनी त्या ठिकाणी थांबण्याची भूमिका घेतली. आणि मला वाटतंय रुपाताईंना भविष्य चांगलं आहे, नक्कीच त्यांना या निमित्तानं सांगावं वाटतंय की एका वेगळ्या उंचीवरती ताई नक्की जातील, कारण सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची भूमिका म्हणजे ज्याला आपण म्हणतो बेरजेचं राजकारण करण्याची भूमिका जी असती ती ताईंच्याकडे आहे. ताईंच्याकडे हे चांगलं संघटन कौशल्य आहे, त्यामुळे भविष्य नक्कीच चांगलं आहे ही या निमित्तानं सदिच्छा देतो आणि पुन्हा एकदा या परिषदेला शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
खूप चांगले भाषणं लोकांनी इथे दिले, बाबासाहेबांबद्दल कार्याबद्दल सांगितलं आणि सांगता सांगता मला नाही वाटत की मी तुम्हाला काही बहुत जास्त सांगितलं पाहिजे, पण ज्या पक्षामध्ये ज्या पक्षाच्या तुम्ही कार्यक्रमामध्ये आले त्या पक्षाची जाणकारी निश्चित तुम्हाला भेटली पाहिजे. ते बहुत लोकांना असं वाटते की त्या रामदास आठवलेचा पक्ष आहे, असं काहीतरी लोकांमध्ये चुकीची कल्पना आहे. मी तुम्हाला सांगतो की एकोणीसशे नव्वदमध्ये, म्हणजे मी माझ्याबद्दल सांगतो, मी डॉक्टर मोहनलाल पाटील, मी नागपूरच्या दीक्षाभूमीवर असलेल्या डॉक्टर आंबेडकर कॉलेजचा विद्यार्थी आहे. मला बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये नोकरी लागली नाईन्टीन सेवन्टी नाईनला, तर मी भोपाळमध्ये गेलो आणि भोपाळमध्ये मग आता मी स्थायी झालेला आहे. आणि भोपाळमध्ये गेल्यानंतर तिथे बाबासाहेबांचं जे जन्मस्थान आहे मऊ. मला असं वाटलं की तिथे काहीच नव्हतं तेव्हा, म्हणजे नुसती जागा भंतेने मिळवून ठेवली होती. भोपाळमध्ये फक्त एकच बुद्धविहार होतं आणि जवळ साची आहे. मला असं वाटलं की इथे आल्यानंतर आपल्याकडे खूप काम आहे, म्हणजे ह्या दोन स्थानावर तिथे मेला लागले पाहिजे, दरवर्षी लोक तिथे गेले पाहिजे. याच्यासाठी मी पहिल्यांदा इथे नागपूर जाताना भारतीय दलित दलित पॅंथर संघटनेमध्ये मी थोडासा ॲक्टिव्ह होतो.